मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्याची पूर्वतयारी म्हणून येथील भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री गुलाबराव माळी आणि सौ भारती माळी यांनी पूर्वतयारी सुरू केली असून या पूर्वतयारीचा एक भाग म्हणून त्यांनी आपले जनसंपर्क कार्यालय श्रमिक नगर येथे सुरू केले. या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार तर ज्येष्ठ नेते महेश हिरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
हा प्लॅटफॉर्म माझा नाहीये, हा प्लॅटफॉर्म आमचा स्वर्गीय दादांचाच आहे. मी फक्त या प्लॅटफॉर्मवर चालण्याचं काम करणार आहे. आणि दादांचं म्हणजे मनात भरपूर दिवसापासून होतं की भारती, तू काहीतरी कर. आणि दादांनी जर भेटली ना, दादा मला कंटिन्यू सांगायचे की भारती, तू उभं राहून, म्हणजे असं तुझ्याकडे बघून मला काहीतरी वाटतं, तुझ्यात आहे. आणि मी त्यावेळेस दादांना पण 10 वर्षापूर्वी मला दादा बोलले होते की ही संधी तुला आहे तर तू कर. पण मी त्यावेळेस दादांना म्हटलं, दादा, माझून अजून अजून हे. त्यावेळेस आमचे श्रीराम दादा होते, त्यांच्या वयाच्या त्या स्वर्णाला आम्ही हे दिलं. पण परत दादांनी परत आमच्या दोघांकडे विषय घेतला की परत आमच्या साहेबांना म्हणे, गुलाब, तू विचार कर, तू नाही तर भारती तरी आहे. पण असं बोलता बोलता दादांना जवळजवळ आमचे 5-6 वर्ष असेच निघाले. आणि एक दिवस दादा अगदी घरी आले. आता गुलाब म्हणे, तू विचार कर. आमच्या श्रीराम दादाची थोडी तब्येत हे झाली, तर दादांना श्रीराम दादा तुझं काहीतरी करतो आहे म्हणे, तू आधीपासून समाजासाठी झटतो. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे दादा ज्यावेळेस आता गोविंद आबांनी सांगितलं, खरंच एवढी दगडफेक झाली आमच्या गुलाबवाडीला, अक्षरशः म्हणजे दाढी काढून 8 दिवस गावाला जावं लागलं होतं. आणि परत आमचं म्हणजे माझे दोघं मुलं लहान होते, तरी मी 8 दिवस एकटी राहिली. या दादांसाठी आम्ही एवढं श्रम घेतलेलं आहे. आणि काय असू द्या, आणि तुम्ही माझ्यावर आशीर्वाद तुमच्या आधी असून आहेतच, पण वरती आहे तरी मला आशीर्वाद हा तुमचा कायम पाठीशी राहू द्या. आपण म्हणतो ना, एखाद्या रात्री मला कोणी आवाज दिला असेल, मी समाजासाठी असेल, आपल्या जनतेसाठी असेल आणि जनतेच्या हितासाठी सदैव माझं हृदय उघडं असणार आहे. आणि परत आज जवळ म्हणजे आज मी राहायला अशोकनगरमध्ये जरी होती, पण आमचं कार्य श्रमिक नगरमध्ये आजूबाजून कोणाचं काही दुःख असेल, कोणाचं सुख असेल, त्या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते असतील, आमचा युवा.
मंच असेल, सगळे अगदी धावून जाणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या संमतीने, तुमच्या साथीने मला जर ही साथ लाभली ना, तर मी या साथीचं खरं सोनं करणार आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते महेश हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, सातपूर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी तांबे, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, सविता गायकर, प्रेम पाटील, हेमंत नागरे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, राजू पाटील, श्रावण उर्फ शरद शिंदे, श्री महारुद्र हनुमान नागरी पतसंस्थेचे चेअरमन श्री ज्ञानेश्वर पेहरे, सागर बाळा जारे, भगवान काकड, गजेंद्र राजपूत, दीपक देसले, दीपक निमसे, प्रभाकर कदम, वाळू थोरात, हनुमान सोनवणे, बजरंग शिंदे, ज्योती शिंदे, आकाश पवार आदी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत श्री गुलाबराव माळी यांनी केले. प्रास्ताविक श्री गोविंद माळी यांनी केले. मृणाल माळी यांनी सूत्रसंचालन केले.
यांनी कार्यालय उघडलं, आता हेच उमेदवार झाले का काय, आता हेच निवडणूक लढणार का, मग माझं काय होईल, असं बरेच जणांच्या मनात प्रश्न येईल. परंतु मी आपल्याला सांगेन की आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आपण सत्तेसाठी कधीही आतापर्यंत काम केलेलं नाही. आपल्या पक्षाचा विचार आहे प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. म्हणजे पहिला विचार हा आपल्याला आपल्या राष्ट्राचा करायचा आहे आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने काम करत आहोत. आणि जो कोणी आपल्याकडे येईल, अडले नडले गांडले तिथले दुःखी दलित दीन सगळ्यांना आपण आपल्या इथून न्याय मिळेल अशा पद्धतीने आपल्या कार्यालयात आपण काम करूया. आणि सर्वजण एकी ठेवून मुख्यतः या प्रभागात, या भागात आपल्याला अगदी एकजुटीने लढा द्यायचा आहे. त्यामुळे कोणीही मनात काही न आणता आपण सर्वांनी एकीने इथे आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचं म्हणजे जे गुलाबदादा माळी माळीदादांनी जे आधी काम करत होते त्याही पेक्षा जास्त आपल्याला इथली शेती पिकवायची कमळाची, आणि त्यामुळे तुमचे सगळ्यांची साथ ही लागणार आहे. आपण सर्वजण मिळून इथे एकजुटीने कमळासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी काम करूया.
यावेळी एकनाथ माळी, राजेश महाजन, दिलीप महाले, सावता सैंदाणे, शंकर माळी, वंदना माळी, मंगला खोटरे, मंगल माळी, कांताबाई कदम, ज्ञानेश्वर थोरात, रवींद्र महाजन, शशिकांत सोनवणे, ज्ञानेश्वर महाजन, महेश माळी, दयाराम माळी, आबा महाजन, अनिल महाजन, विजय कदम, महेश माळी, दीपक चव्हाण, संजय माळी, कुंदन माळी, गोरख मंडळ, गोरख गांगुर्डे आदी उपस्थित होते.
गोविंद भाऊ माळींनी सगळ्यांचं भाषण केलेलं आहे, त्याच्यामुळे परत काही वेगळं भाषण करावं असं मला वाटत नाही. त्यांनी सगळे मुद्दे आपल्या भाषणात घेतले. त्याच्यानंतर त्याच्यावर कर म्हणजे भारतीताईंनी चांगल्या फोर सिक्सर मारल्या, त्यांनी भाषणात पुढे हायगाय ठेवलेली नाही. माळी दादांच्या विचाराला साजेसं असं त्यांचं वर्तन आहे असं एकंदरीत गोविंद भाऊ तुमच्या भाषणातून दिसलंय. ही जी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाची सभा आहे, की होणाऱ्या निकालाची सभा आहे असं मला वाटतंय. परंतु फीलगुड आणि शायनिंग इंडियामध्ये राहू नका, गाफील राहू नका. आपण काही वेळा उत्साहाच्या भरात होईल होईल, आपले जे एवढी गर्दी असं काही करू नका. आपल्याला जनतेपर्यंत जायचंय, जनतेपर्यंत मतदान मागायचंय आणि असं जर केलं तर तेव्हा मतदान देतात. हवेत निवडणुका जिंकल्या जात नाहीत. गोविंद भाऊ, तुम्ही जरी विरोधी पक्षात होते तरी आता उघड केलं की सीमाताईंना सर्वपक्षीय नेते मदत करत होते असं त्यांनी सांगितलंय आणि आता तर तुम्ही भाजपमध्येच आलेले, त्यामुळे निश्चितच या भागात ज्यांना कोणाला उमेदवारी महापालिकेची मिळेल, नाशिक शहराची कोर कमिटी असेल, प्रदेश केंद्रीय कोर कमिटी असेल, आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीचे नगरसेवक निवडून द्या. निश्चितच आता जे काम सीमाताई करतायत याच्या दुपटीनं काम आलेले नगरसेवक आणि सीमाताई करतील अशी ग्वाही देतो.
जवळपास 40 वर्ष या परिसराची त्यांनी सेवा केली, समाजाचे प्रश्न समजून घेतले, सर्व जाती धर्माच्या नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांचं स्वतःचं पायी फिरणं होतं. त्यांच्याकडे पूर्वी गाडी नव्हती. 2007 मध्ये नगरसेवक झाले, त्यावेळेस आम्ही कार्यकर्त्यांनी कर्जाने गाडी घेतली, त्यांना घेऊन दिली.
सगळे आमचे आई वडील येऊन इथे कार्यक्रम करायचे, ते म्हणजे सप्ताह असणं, दिंडी असणं, सगळ्या गोष्टी ते इथे पार पाडायचे. आणि तेच आज नेतृत्व पुढेपर्यंत आले आणि आज त्यांना ती संधी मिळाली आणि ते संधीचं सोनं करतील हे मी आवर्जून सांगते. कारण की एका रोपाला आधीपासून पाणी घालत येतो आणि ते रोप एका वटवृक्षाप्रमाणे होतं आणि ते वटवृक्ष झाल्यानंतर सगळ्यांमध्ये पेरत जेव्हा जातं तसं तो वटवृक्ष सगळ्यांना सावली देतं. तसं गुलाब माळी आणि माळी हे तुमच्या वटवृक्षाला सोनं करून देतील आणि त्यांना एक संधी द्या. आणि भारती माळी आणि त्यांच्यासोबत आयुष्य छान आहे, लहान आहे, आयुष्य छान आहे, लहान आहे. जर काम केलं तर आज त्या संधीचा कशी विकास होईल आणि आपल्या कमळ. आयुष्य छान आहे, लहान आहे, आयुष्य छान आहे, लहान आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.